वाढत्या उन्हामुळे बाळमटाकळी परिसरात पाणी टंचाईने थैमान घातले असून वाड्या वस्त्यांवरील विहिरी कोरड्या पडल्या आहे. जनतेला पिण्याच्या पाण्यासाठी वन वन भटकावे लागत होते. या पार्श्वभूमीवर ग्रामपंचायत सरपंच रामजी बामदळे यांनी तहसीलदार व प्रांताधिकाऱ्याकडे वारंवार निवेदन देत तातडीने टँकर सुरू करण्याची मागणी केली. या पुरवठ्याला यश मिळाले असून दररोज तीन फेऱ्यातून सुमारे बेचाळीस हजार लिटर पाणी वाड्या वस्त्यांवर पोहोचवले जात आहे. या पाण्यामुळे टंचाईने त्रस्त नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. टँकर पूजनाचा कार्यक्रम वसंतराव घाडगे यांच्या हस्ते पार पडला. यावेळी ड्रायव्हरला शॉल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाला सरपंच रामजी बदमाळे, विठ्ठल देशमुख, गणेश शिंदे, शामराव शिंदे, हरीश शिंदे, महादेव घुले, सतीश खेडकर यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामपंचायतीच्या या तत्परतेबद्दल सर्वत्र अभिनंदन होत आहे. maharashtra TV twenty four करिता जयप्रकाश बागडे, अहिल्यानगर, शेवगाव.
बालमटाकळीमुळे वाढत्या उन्हामुळे वाड्या वस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाण्याची टंचाई भासत होती. त्यामुळे बालमटाकळी ग्रामपंचायतकडून तहसीलदार आणि प्रांत यांना वारंवार अर्ज करून आज आपल्या गावामध्ये पाण्याचा टँकर चालू झालेला आहे. जो टँकर आज आपल्या गावामध्ये आला त्याची कॅपॅसिटी चौदा हजार लिटरची आहे आणि त्याच्या तीन खेपा अशा पद्धतीने आपल्याला दररोज बेचाळीस हजार लिटर पाणी आपल्याला मिळणार आहे आणि त्यातून आपल्या गावाला पाणी टंचाई दूर होण्यासाठी एक चांगली मदत होईल अशी आशा आहे.